karli ग्रामसभेत भ्रष्टाचारावरून गदारोळ, सरपंच व अधिकाऱ्यांविरुद्ध शिवीगाळ आणि धमकीची तक्रार. karli ग्रामपंचायतमध्ये सन दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस या कार्यकाळात झालेल्या विकास कामांमध्ये मोठ्या प्रमाणावर अनियमितता आणि वित्तीय गैरव्यवहार झाल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या संदर्भात अठरा नोव्हेंबर रोजी झालेल्या ग्रामसभेत ग्रामस्थांनी सरपंच आणि संबंधित अधिकाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे थेट प्रश्न उपस्थित केले आहेत. ग्रामस्थांनी अपूर्ण कामांचे फोटो, व्हिडिओ, फुगवलेली व बनावट बिले तसेच मंजूर काम आणि प्रत्यक्ष झालेल्या कामातील तफावत यांसारखे ठोस पुरावे सादर केले. मात्र सरपंच व उपस्थित अधिकाऱ्यांनी यापैकी एकाही प्रश्नाचे उत्तर दिले नाही. उलट त्यांनी तक्रारदार ग्रामस्थांना अश्लील शिवीगाळ करून शारीरिक धमकी दिली, तसेच जाणीवपूर्वक ग्रामसभेची कारवाई थांबवण्याचा प्रयत्न केला असा गंभीर आरोप केला आहे. ही घटना पंचायत राज कायद्याचे स्पष्ट उल्लंघन असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. या प्रकारानंतर ग्रामस्थांनी तात्काळ गटविकास अधिकारी बीडीओ यांना निवेदन सादर केले. त्यांनी सन दोन हजार वीस दोन हजार पंचवीस मधील सर्व विकास कामांचे सखोल ऑडिट करण्याचे आणि भ्रष्टाचाराच्या आरोपांची तातडीने चौकशी करण्याचे आदेश देण्याची मागणी केली. चौकशी पूर्ण होईपर्यंत सरपंच आणि ग्रामसेवक यांच्यावर प्राथमिक कारवाई करण्यात यावी, तसेच शिवीगाळ आणि धमकी प्रकरणाची पोलीस स्तरावर कायदेशीर चौकशी व्हावी अशी मागणीही ग्रामस्थांनी केली आहे.
अं, काय आहे, खुर्ची खुर्ची यांनी विकत घेतली साठ हजारला आणि ती खुर्ची माहिती कुठे आहे? तुकाराम नाईच्या दुकानात खुर्ची ती साठ हजार रुपये तुकाराम नाही वापरी ती खुर्ची रे का नाही ना, अं, तुकाराम नाही ना खुर्ची होती ती पैसा पास करेल.
नाहीची दुकान. बात करा ना, तू काय आधी बात करा ना, तू सरपंच आहे ना. हा, त्याविषयी त्याविषयी नाही आहे डायरेक्ट ग्रामसभा आहे, ग्रामसभा आहे, ग्रामसभा, ग्रामसभा आहे, ग्रामसभा, ग्रामसभा आहे, ग्रामसभा, ग्रामसभा आहे, ग्रामसभा, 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 ग्रामसभा आहे, ग्रामसभा, ग्रामसभा आहे, ग्रामसभा आहे. तो वैयक्तिक विषय आहे.
नमस्कार, मी भूषण पाटील, karli येथील रहिवासी असून आज रोजी दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी karli ग्रामपंचायत वतीने ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. रोजगार हमीच्या कामानिमित्त विकास आराखडा तयार तयार करण्याचे काम ग्रामसभेसोबत ठेव ग्रामसभेसमोर ठेवण्यात आले होते. त्या ग्रामसभेत आम्ही अ, सरपंच व ग्रामसेवकांना काही प्रश्न विचारले असता पुरावे निशी पुरावे सादर करून आम्ही संबंधित कामांचे अ, प्रश्न विचारले असता त्यांच्याकडून कुठलेही उत्तर देण्यात आले नाही. कमीत कमी अ, या पाच वर्षात त्यांनी दीड कोटीचा भ्रष्टाचार केला असून आम्ही त्यांना पुरावे सादर केले असता त्यांनी कुठलेही त्यावर उत्तर दिले नाही किंवा कारवाई केली नाही. आणि अ, संबंधित आम्ही प्रश्न विचारत असताना त्यांच्याकडून, सरपंचाकडून व सरपंच संबंधित व्यक्तीकडून आम्हाला शिवीगाळ करण्यात आली आणि दमदाटी करून आम्हाला ग्रामसभेतून हकलण्यात आले. याबद्दल आम्ही अ, गट विकास अधिकारी पंचायत समिती नंदुरबार यांच्याकडे आम्ही लेखी स्वरूपात तक्रार केली असून आम्हाला लवकर योग्य तो न्याय मिळावा आणि अ, गट वि विकास अधिकारी साहेबांनी अ, निर निरपक्ष समिती नेमून सदर प्रकरणा प्रकरणाची सखोल चौकशी करावी व आम्हाला न्याय मिळवून द्यावा.